आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चिमठाणे परिसरातील सावळदे फाटा, चिमठाणे शेवाडे फाटा, देगाव दुसाने, बळसाणे हेर गाव फाटा या दहा कोटी रुपयांच्या निधीतून बांधलेल्या रस्त्याची अवस्था अवघ्या दोन वर्षातच दयनीय झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे, धूळ, चिखल आणि अपघाताचा धोका निर्माण झाला असून नागरिकांचे रोजचे जीवन अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहे. या गंभीर विषयावर वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनू फौजी यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत दिनांक सव्वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी आत्मदहनाचा इशारा दिलाय. या आशयाचे निवेदन कार्यालयात त्यांनी उपविभागीय अभियंता दौंडाईचा यांच्याकडे सादर केले आहे. निकृष्ट रस्त्यामुळे शाळकरी मुले, तरुण रोजंदारीवर काम करणाऱ्या होत असून पावसाळ्यामध्ये संपूर्ण रस्ता चिखलमय होत असल्याने अपघातांची भीती वाढली आहे. लोकहितासाठी ही शेवटची हाक आहे. काही अनुचित घडल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील, असा स्पष्ट इशारा त्यांनी निवेदनात दिला. माजी सैनिकासारख्या जबाबदार नागरिकाला टोकाचे पाऊल उचलण्याची वेळ का यावी? दहा कोटींच्या रस्त्याचे उत्तरदायित्व नेमके कोणाचे? आता संपूर्ण तालुक्यात हा प्रश्न ऐरणीवर आलाय. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.